लहान मुलांचं पार्टी असो किंवा टी टाईम स्नॅक्सची वेळ असो, तसेच मुलांच्या टिफिनसाठी उत्तम पर्याय म्हणजे हा mava cake. आज आपण क्रिसमस आणि नववर्षाच्या स्वागतासाठी एक हेल्दी आणि टेस्टी गोड सुरुवात करूया. हा mava cake जितका स्पंजी आणि सॉफ्ट झालेला आहे तेवढाच रंग देखील सुरेख आलेला आहे, अगदी माव्यासारखा. आपण जेव्हा नेहमी mava cake बनवतो तेव्हा तो एकदम पांढरा फिकट असा तयार होतो, पण या केकला माव्याचा फ्लेवर याकरता आपण काही सिक्रेट टिप्स वापरलेल्या आहेत. हा cake आपण ओव्हनचा वापर न करता कुकरमध्येच बेक केलेला आहे आणि साहित्य मोजण्यासाठी कुठलाही मेजरमेंट कपचा वापर न करता अगदी घरातल्या वाट्यांचा उपयोग केलेला आहे. चला तर मग सुरुवात करूया केक रेसिपीसाठी. mava cake करायचा म्हटलं तर त्यासाठी आपल्याला mava हवाच, पण आज आपण mava cake बनवण्यासाठी कुठलाही बाजारातला किंवा मार्केटमधला mava वापरणार नाहीये, तर घरच्या घरी अगदी 5 मिनिटात हा mava तयार करणार आहोत. त्यासाठी गॅसवर एक कढई गरम करून घेतली आणि त्याच्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घातलं. साजूक तूप घालून हे कढईमध्ये चांगलं मेल्ट करून घेतलं. आता याच्यामध्ये घालूया अर्धी वाटी मोजून दूध. मेजरमेंटसाठी आपण घरातल्या कुठल्याही एका वाटीचा उपयोग करायचा आहे, त्यासाठी तुम्हाला मेजरमेंट कप घ्यायची गरज नाही. आता घालूया त्याच वाटीने अर्धी वाटी मिल्क पावडर. आता ही मिल्क पावडर या दुधामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आणि चांगली आटेपर्यंत हलवत राहायची, म्हणजे तयार होईल घरच्या घरी तयार होणारा mava. हे मिश्रण घट्ट होईपर्यंत आपल्याला चांगलं आटवून घ्यायचंय. तुम्ही इथे बघू शकता मस्तपैकी मिश्रण घट्ट झालेलं आहे, घरचा mava तयार झालेला आहे. तुम्हाला मार्केटमधून कुठलाही mava आणण्याची गरज नाही. असा घरच्या घरी mava तयार करून तुम्ही कुठलीही मिठाई पण तयार करू शकता. आता हा mava आपण एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून घेऊया आणि चांगला थंड करून घेऊया. mava थंड होते तोवर आपल्याला एक दुसरं भांडं घ्यायचं आहे खोलगट आणि त्याच्यामध्ये घ्यायचं आहे त्याच वाटीने अर्धी वाटी बटर. मेजरमेंटसाठी आपण एकाच वाटीचा वापर करणार आहोत. रोजच्या वापरण्यातली कुठलीही एक वाटी घ्यायची आणि मेजरमेंटसाठी तिचा वापर करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला कुठलाही वेगळा असा मेजरमेंट कप घ्यायची गरज नाही. आता त्याच वाटीने आपल्याला घ्यायची आहे एक वाटी पिठी साखर. आता या बटरमध्ये ही पिठी साखर चांगली आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे, फेटून घ्यायची आहे. या मिश्रणाचा पांढरा असा रंग येईपर्यंत आपल्याला ही पिठी साखर या बटरमध्ये फेटून घ्यायची आहे. बटर घेताना आपल्याला रूम टेम्परेचरचं बटर घ्यायचं आहे. डायरेक्ट फ्रीजमधून घेतलं आणि त्याला फेटलं तर ते मिक्स होणार नाही व्यवस्थित, म्हणून आपल्याला रूम टेम्परेचरमधलंच बटर वापरायचं आहे. तुम्ही मिश्रणाचा रंग बघू शकता, एकदम पांढरा असा झालेला आहे. आता आपलं बटर चांगलं व्यवस्थित फेटलं गेलेलं आहे. आता या मिश्रणात घालूया वाटी भरून दूध. दूध घालून चांगलं मिक्स करून घ्यायचंय.
आता कुठलीही पीठ चाळण्याची एक चाळण घ्यायची आहे आणि याच्यामध्ये घालायचं आहे 1.5 वाटी भरून मैदा. त्याच वाटीने आपल्याला 1.5 वाटी भरून मैदा घ्यायचा आहे. तुम्ही इथे मैद्याऐवजी गव्हाचा देखील वापर करू शकता किंवा रवा देखील वापरू शकता, म्हणजे हेल्दी असा सुपर सॉफ्टी mava cake तयार होईल. आता घालूयात यामध्ये 1 चमचा भरून बेकिंग पावडर. सगळ्यात शेवटी घालायचा आहे अर्धा चमचा भरून खायचा सोडा. आता हे मिश्रण आपल्याला या चाळणीच्या सहाय्याने चाळून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये कुठलीही गुठली राहणार नाही आणि जो काही कचरा असेल तो गाळणीमधून चाळला जाईल. आता आपण हे मिश्रण चांगलं फेटून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. शक्य असल्यास याच्यामध्ये तुम्ही थोडं दूध अजून ॲड करू शकता. सगळं मिश्रण आपण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये घालूया थंड करण्यासाठी ठेवलेला mava. हा mava आपल्याला कुस्करून या बॅटरमध्ये घालायचा आहे, त्यामुळे केकमध्ये माव्याचा असा छान असा फ्लेवर येऊन जाईल. थंड झाल्यावरती हा mava घट्टसर असा तयार होतो, त्याच्यामुळे तो आपल्याला कुस्करून घ्यायचा आहे. म्हणजे केक खाताना आपल्याला माव्याचे हलके हलके बाईट्स केकमध्ये येऊन जातील. तर या mava फ्लेवरच्या केकची टेस्ट चांगली लागावी याकरता याच्यामध्ये मी घालत आहे वेलची पावडर. ही वेलची पावडर मी घरच्या घरी कुटून तयार केलेली आहे. आता घालूया पाव चमचा याच्यामध्ये मीठ. कुठलाही गोडाचा पदार्थ तयार करताना त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ नक्की घालावं, म्हणजे गोडाचा पदार्थ चवीला स्वादिष्ट असा तयार होतो. आता या बॅटरमध्ये आपण mava आणि वेलची पूड घातलेली आहे आणि हे बॅटर आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं बॅटर मिक्स करून घेतल्यानंतर थोडंसं घट्टसर वाटत आहे, त्यामुळे याच्यामध्ये आपण थोडं पाववाटी अजून दूध ॲड करूया, म्हणजे मिश्रण चांगलं पातळसर असं तयार होईल. बघा मिश्रण चांगलं असं पातळ असं झालेलं आहे. आता या बॅटरमध्ये सर्वात शेवटी घालायचं आहे 1 चमचा भरून व्हिनेगर. व्हिनेगरऐवजी तुम्ही इथे दही देखील वापरू शकता. 2 चमचे दही घालायचं. व्हिनेगर किंवा दही आंबट असतं. या केक बॅटरमध्ये आपण सोडा घातलेला आहे आणि सोड्याचा जर कुठलाही आंबट पदार्थाशी संपर्क आला की तो पदार्थ लवकर फुगतो. याकरता याच्यामध्ये आपल्याला दही किंवा व्हिनेगर याचा वापर करायचा आहे. तुमच्याकडे जर ओव्हन नसेल तर तुम्ही घरच्या घरी कुकरच्या भांड्यामध्ये हा केक बेक करू शकता. त्यासाठी तुम्हाला कुकरचं एक भांडं घ्यायचं आहे आणि त्याला थोडं तेलाने किंवा बटरने ग्रीस करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्या भांड्याला मैद्याचं हलकंसं कोटिंग करून घ्यायचं आहे आणि एक बटर पेपर कट करून तळाला लावून घ्यायचा आहे, म्हणजे केक खाली चिकटणार नाही. त्या पद्धतीने तळाला बटर पेपर घातला आणि साईडला मैदा कोटिंग करून घेतला म्हणजे केकच्या कडा सुटायला मदत होते. आता या कुकरच्या भांड्यामध्ये आपण तयार केलेलं केकचं सर्व बॅटर ओतूया. बॅटर सगळं ओतून घेतल्यानंतर हे भांडं हलकंसं हाताने टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये जे काही बबल्स राहिले असतील ते निघून जातील. आता वरतून घालूया बदामाचे काप, म्हणजे cake दिसायला एकदम छान असा दिसेल आणि चवीला देखील खूप छान असा लागेल. आज आपण ओव्हनचा वापर न करता कुकरमध्येच हा cake बेक करणार आहोत. त्यासाठी मी गॅसवर एक कुकर तापवत ठेवलेला आहे. हा कुकर चांगला तापून घ्यायचा. ज्यांच्याकडे ओव्हन नाहीये त्यांना अजिबात टेन्शन घ्यायची गरज नाहीये, कारण हा cake आज आपण कुकरमध्येच बनवत आहोत. आता याच्यामध्ये घालायचं आहे मूठभर मीठ. मीठ घातल्यानंतर याच्यामध्ये ठेवायचं आहे एक कुठलंही स्टँड, जेणेकरून केकचं टीन किंवा कुकरचं भांडं डायरेक्ट तळाशी चिकटणार नाही आणि थोड्या हाईटवर ठेवलं जाईल, जेणेकरून आपला cake खालून लागणार नाही आणि करपणार नाही. आता हे मीठ साधारण 5 मिनिट चांगलं हाय फ्लेमवरती तापवून घ्यायचं आहे. जशी वाफ यायला सुरुवात होईल तसं आपल्याला याच्यामध्ये बॅटर भरलेलं कुकरचं भांडं ठेवून द्यायचं आहे. तुमच्याकडे जर केकचा टीन असेल तर तो देखील इथे तुम्ही वापरू शकता. आता या कुकरला माझ्याकडे काचेची लीड आहे, तीच लीड मी याच्यावरती ठेवणार आहे. तुमच्याकडे जर लीड नसेल तर कुकरचं झाकण असेल ना ते ठेवायचं आहे, पण कुकरचं झाकण लावताना त्याची शिट्टी बाजूला काढून ठेवायची आहे. आता वरतून मी लीड लावून घेतलेली आहे. आता हा cake सुरुवातीला 10 मिनिट मी हाय फ्लेमवर चांगला बेक करणार आहे आणि नंतर 25 मिनिट स्लो फ्लेमवरती बेक करणार आहे. त्याचं कारण असं की आपल्याला केकला हलकासा ब्राऊन रंग आणायचा आहे. बरेच वेळा आपण mava cake सुरुवातीपासून स्लो फ्लेमवरती बेक करतो, त्याच्यामुळे तो पांढरा फिक्कट असा तयार होतो. पण आज आपण हा cake एकदम ब्राऊन रंगाचा असा तयार करणार आहोत, त्यासाठी ही ट्रिक्स वापरलेली आहे. सुरुवातीला 10 मिनिट हाय फ्लेमवरती बेक करायचा आणि नंतरचे 20-25 मिनिट स्लो फ्लेमवरती बेक करायचा. आता तुम्ही पाऊण तासानंतर बघू शकता cake मस्त बेक झालेला आहे, कलर पण छान आलेला आहे, मध्ये थोडासा पांढरा राहिलेला आहे. cake शिजला आहे की नाही ते चेक करण्यासाठी मध्ये सुरी घालायची. तिला जर केकचं बॅटर चिटकून आलं तर समजायचं cake बेक झालेला नाहीये. हा cake थोडासा पांढरा मधून राहिलेला आहे, म्हणून मी हा cake अजून 5-10 मिनिट अजून बेक करून घेणार आहे. 5 ते 10 मिनिटानंतर तुम्ही केकचा रंग बघू शकता, एकदम ब्राऊन असा आलेला आहे. आता हा cake आपण कुकरमध्ये काढून बाहेर गार होण्यासाठी ठेवूया.
हा cake आपण गार होण्यासाठी बाहेर काढून ठेवलेला होता, पण त्याच्यावरती आपण एक कपडा टाकून ठेवणार आहे. असा कपडा टाकून गार केल्यानंतर cake खाली बसत नाही. जर तुम्ही असाच cake उघडा ठेवला तर तो खाली बसतो, म्हणून याच्यावरती गार होण्याआधी कपडा ठेवायचा. थोडा वेळ गेल्यानंतर cake चांगला गार झालेला आहे. आता आपण या केकच्या साईडच्या कडा मोकळ्या करून घेऊया. थंड झाल्यानंतर या कडा आपोआपच मोकळ्या होतातच, पण तरी पण आपण चाकूच्या साहाय्याने या कडा चांगल्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. आता हे कुकरचं भांडं आपण पलटी करून घेऊया. हलकंसं टॅप टॅप करूया आणि हलक्या हाताने हे कुकरचं भांडं वरती उचलून घेऊया. आता खाली लावलेलं बटर पेपर आपण हलक्या हाताने काढून घेऊया. आता हा cake हलक्या हातानेच आपल्याला पलटी करून घ्यायचा आहे. केकचा कलर तुम्ही बघू शकता, एकदम माव्यासारखा असा ब्राऊन cake तयार झालेला आहे. जितका रंग सुरेख आहे तेवढाच खाण्यासाठी हा cake छान असा झालेला आहे. या केकमध्ये आपण mava घातल्यामुळे याच्यामधला जो काही माव्याचा जो काही अरोमा आहे तो घरामध्ये असा पसरला आहे ना की हा cake एकदम टेस्टी आणि चविष्ट झाला याची गॅरंटी मी तुम्हाला देते. आता केकचा एक तुकडा आपण कट करून घेऊया. हा cake किती स्पॉन्जी झाला आहे ते हे तुम्हाला कळूनच जाईल. एकदम सुपर स्पॉन्जी असा mava cake तयार झालेला आहे. याचा अरोमा तर घरभर पसरलेला आहे, तेवढाच चवीला देखील उत्तम झालेला आहे. लहान मुलांची पार्टी असो किंवा क्रिसमस पार्टी असो, टी टाइम स्नॅक्ससाठी किंवा टिफिनसाठी एकदम बेस्ट उत्तम म्हणजे हा mava cake. तो पण अगदी घरच्या घरी कुकरमध्ये. एकदम साधी सोपी अशी रेसिपी आहे. जर तुम्हाला ही केकची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.